नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
सर्वप्रथम या ठिकाणी उपोषणाला बसलेले
पीछे ले बेटा, हात पीछे ले.
माझे जुने मित्र, या गावातील धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते युनुसभाई पटेल, त्यांच्यासोबत शेळके मामा, सुरेश भाऊ अवताडे, काशीनाथ बकलेजी आणि जावेद सिद्दीकी, मी आपले सर्वांचे आभार मानतो. आभार याच्यासाठी मी मानतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या प्रकारे उच्च दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने दादागिरी सुरू आहे, दडपशाहीचं वातावरण सुरू आहे आणि मी काय एक आगळा वेगळा अधिकारी आहे पृथ्वी तळावर, अशा प्रकारे जे वर्तणूक करता असे संभाजीनगर महानगरपालिकेचे प्रशासक सन्माननीय जी श्रीकांतजी, मागच्या वेळी देखील आंदोलनामध्ये आपण त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने संबोधित केलं. खरं तर माझ्यासारख्याला अशी अपेक्षा होती की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सूचना दिल्यानंतर, निर्देश दिल्यानंतर महानगरपालिकेच्या वतीने एखादी यादी प्रसिद्ध होईल आणि ती यादी प्रसिद्ध झाल्यानंतर त्या यादीप्रमाणे कोणाकोणाचे घरं तोडल्या गेलेत, कोणाकोणाचे घरं तोडल्या जाणार आहेत, काय काय मालमत्ता बाधित होणार आहे आणि याचा बाजारभाव काय, याचं मूल्यांकन काय, या प्रकारे एक यादी प्रसिद्ध होईल आणि लोकांमध्ये एक दिलासादायक वातावरण तयार होईल. परंतु दुर्दैवाने तसं घडलेलं नाही. आत्ताच माझ्या भावाने सांगितलं की एक व्यक्ती या ठिकाणी, एक नागरिक, त्यांची प्रकृती खालावलेली आहे आणि ते कोमापर्यंत या ठिकाणी पोहोचले. अनेक लोकांनी आपले प्राण यामध्ये गमावले. मला एक कळायलाच मार्ग नाही की महानगरपालिका आयुक्त यांचा अट्टहास कशासाठी, ही जिद्द ते कशासाठी करता. अशी जिद्द जर त्यांनी शहराच्या नागरिकांना पाणी देण्यासाठी जर केली तर फार योग्य ठरेल. आजच एक टीव्हीमध्ये मी बातमी बघितली, छत्रपती शिवाजी महाराजांचं संग्रहालय जे सुभेदारी गेस्ट हाऊसच्या बाजूला आहे, तिथे पारंपरिक महाराजांच्या काळाचे इक्विपमेंट, तलवारी, भाले, सगळं साहित्य, तोफा त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. ते गंजलंय, ते कालबाह्य होईल, काही दिवसांनी ते स्क्रॅपमध्ये द्यावं लागेल, अशा प्रकारची दयनीय अवस्था त्या ठिकाणी त्या वास्तूची झाली. त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. शहरामध्ये ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये होत असलेली गर्दी त्यांनी बघावी की लोकांमध्ये किती खड्ड्यांमधून शहराचे नागरिक त्या ठिकाणी जातात. परंतु काही उद्योगपतींना श्रीमंत करण्यासाठी, शहरामध्ये TDR मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यासाठी, त्या TDRचे रेट पाडण्यासाठी या ठिकाणी अशा प्रकारे तुमचे माझे सामान्यांचे घरं तोडण्याचं पाप हे महानगरपालिका आयुक्त करतात. आणि त्यांची एक दुसरी सवय मी आज या ठिकाणी ठामपणे सांगतो. पैठण गेटला जी घटना घडली, एका भावाचा प्राण गेला, त्या संघर्षातून त्या लोकांनी स्वतःहून लेखी दिला आणि त्या ठिकाणी अतिक्रमणाची कारवाई झाली. त्या अतिक्रमण कारवाईला कोणीच विरोध केला नाही. ज्यांच्याकडे कागदपत्र होते ते कागदपत्र घेऊन कोर्टात गेले आणि माझ्याकडे कोर्टाची कॉपी 4 दिवसाचा स्टे देखील त्यांना मिळाला. यापूर्वीच्या अनेक प्रकरणामध्ये महानगरपालिका आयुक्तांच्या वतीने न्यायालयामध्ये ॲफिडेविट देण्यात आले की आम्हाला वेळ पाहिजे, अजून आम्ही अभ्यास केलेला नाही, आमच्याकडे कागदपत्र नाही. म्हणजे न्यायालयामध्ये वेळ मागून घ्यायचा आणि न्यायालयामध्ये सांगत असताना त्या ठिकाणी मी सर्वप्रथम सांगतो की हे अतिक्रमण नाही, ही कारवाई मास्टर प्लॅनची आहे, रोड वायडिंगची. म्हणजे माझ्या घरासमोरचा रस्ता याची रुंदी वाढली, याच्यात माझी चूक नाही. तुम्ही माझ्याकडनं टॅक्स घेतलाय, तुम्ही माझ्याकडनं वीज बिल घेतलंय, तुम्ही माझ्याकडनं पाण्याचं कनेक्शन घेतलंय, तुम्ही माझ्याकडनं गुंठेवारी केली. आणि एखाद्या घर 2 वर्षापासून त्या ठिकाणी असेल तर ते अधिकृत मानलं जावं असं शासनाचं धोरण आहे. मागच्या काळामध्ये मागं पण सांगितलं होतं, आजही सांगतो, जालन्यामध्ये एक रस्ता होत होता आणि त्या ठिकाणी शासकीय जमिनीवर लोकांनी घरं बांधले, तर शासनाने सांगितलं यांना मोबदला द्या आणि परतूरमध्ये मोबदला दिल्यानंतर ते घरं पाडले. मला असं वाटतं की तुम्ही आज हे उपोषण या ठिकाणी थांबवलं पाहिजे. आम्ही सर्वजण तुम्हाला याच्यासाठी विनंती करतो, तुम्ही कर्तव्यदक्ष नागरिक आहात, परंतु प्रकृतीची काळजी घेतली गेली पाहिजे. मी कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, साहेब आपण आदेश दिलाय, आपण सांगितलं मोबदला द्या, परंतु महानगरपालिका आयुक्त मोबदला देत नाही. आणि मला महानगरपालिका आयुक्तांना विचारायचं आहे, तुम्हाला लँड ॲक्विजिशनचा कायदा कळतो का? माझ्या माहितीप्रमाणे लँड ॲक्विजिशनच्या कायद्यामध्ये तुम्हाला एखादी जर जागा घ्यायची असेल तर त्या जागेच्या बाजारभावाप्रमाणे शहरामध्ये तुम्हाला दुप्पट रक्कम त्यांना दिली गेली पाहिजे. मग ती रक्कम नगद स्वरूपाची असेल किंवा ती RCC स्वरूपाची असेल. TDR हा घ्यायचा, FSI हा घ्यायचा का नाही घ्यायचा, तो नागरिकांचा अधिकार आहे. मी परत एकदा सांगतो, आम्ही विकासाच्या विरोधात नाही. मी काही वर्तमानपत्रातील प्रमुख काही पत्रकारांना देखील तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की एखाद्या अधिकाऱ्याची किती बाजू मांडायची ती आपण बाजू मांडा, परंतु त्या अधिकाऱ्याची बाजू मांडत असताना जे नागरिक रुग्णालयामध्ये दाखल होत आहे, जे नागरिक प्राण गमावत आहे, जे नागरिक उघड्यावर आले, यांची पण आपण बाजू मांडा.
महानगरपालिका आयुक्तांना मी हर्सुल गावाच्या वतीने विनंती करतो, आपण राजीनामा द्यावा. हर्सुल गावातून आपण महानगरपालिका निवडणूक लढवावी. आपण नगरसेवक म्हणून आजीवन छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेत राहावं, कारण तुम्हाला 4 वर्षापेक्षा अधिक काल झाला तुमच्या शहरातला काही जीव निघत नाही. आणि होय, मीच सांगितलं होतं, काल देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी बोललो, साहेब यांची बदली करू नका जोपर्यंत आम्हाला मोबदला मिळेल नाही. जोपर्यंत मला मोबदला मिळणार नाही, माझ्या नागरिकांच्या चेहऱ्यावर हसू येणार नाही, तोपर्यंत यांची बदली मी होऊन देणार नाही. तुम्ही जरी बदली केली तर मी न्यायालयात जाऊन यांच्या बदलीला स्थगिती आणेल. त्यामुळे मी त्यांच्या बदलीची मागणी करत नाही. आणि मला एक आठवण करून द्यायची की त्या दिवशी आम्ही त्यांच्या घराच्या बाहेर निदर्शन ठेवलं तर त्यांना राग आला, मेरे घर पे क्यों आए? अरे भाई, आप मेरे घर पे आ रहे हो, मेरे लोगों के घर पे आ रहे हो, तो आपके घर पे मैं नहीं आऊंगा क्या? येत्या 4 दिवसाच्या आत फक्त मी विनंती करतो, 4 दिवसाच्या आत जर तुम्ही यामध्ये कारवाई केली नाही, मोबदला देण्याची स्पष्टता दिली नाही, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कोपऱ्या कोपऱ्यात आम्ही आंदोलन सुरू करू, प्रत्येक ठिकाणी आम्ही उपोषण सुरू करू. आणि मी नागरिकांना आवाहन करतो, आपल्या सर्वांच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करतो, जे जे पक्ष तुमच्या दारामध्ये आता येत आहे की आम्हाला उभं राहायचंय, जे जे उमेदवार तुमच्या दारामध्ये येत आहे महानगरपालिका उभं राहायचं, त्यांना बिलकुल दारात उभं करू नका. त्यांना सांगा, जा महानगरपालिकेमध्ये आयुक्ताला भेट आणि माझा मोबदला, माझ्या संभाजीनगरच्या रहिवाशांचा मोबदला हा कधी मिळणार याची स्पष्टता दे, तरच मी तुला निवडणुकीमध्ये सहकार्य करेल. अन्यथा मी, माझे मित्र, माझे नातेवाईक, माझे ओळखीचे लोक तुम्हाला मतदान करणार नाही, अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी सांगा. मी परत एकदा स्पष्टपणे सांगतो, मला अजूनही कळलेलं नाही. अनेक शेकडो अधिकारी मी स्वर्गीय RR Patil साहेब बाबांच्या हाताखाली काम करत होतो तेव्हापासून आजपर्यंत 2025 पर्यंत बघितले, परंतु असा अधिकारी मी बघितला नाही की ज्याला सामाजिक भान नाही, ज्याला मुख्यमंत्र्याचा आदेश कळत नाही, ज्यांना न्यायालयाचा आदेश कळत नाही, ज्यांना फक्त मी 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 शहरातले सगळे ग्राउंड विकून टाकले, सर्वसामान्य नागरिकांच्या संपत्तीची धूळपट्टी त्या ठिकाणी केली, अनेक संपत्त्या बीओटीच्या नावावर दिल्या, यांची एकही योजना सक्सेसफुल नाही. कालच मला मुंबईला काही सामाजिक कार्यकर्ते भेटले, त्यांनी सांगितलं यांनी कचरापट्टीचं टेंडर मॅनेज करून काढलं, ते देखील एन्व्हायरमेंटने त्या ठिकाणी स्टे दिला. प्रत्येक गोष्टीमध्ये महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये. मी जी ईडीला तक्रार दिली त्याच्यामध्ये मी स्पष्ट सांगितलेलं आहे, हवाला देखील आपण या ठिकाणी तपासला पाहिजे. संभाजीनगरमधून बँगलोरला किंवा कर्नाटकला किती किती ठिकाणी मुंबईला हवालाने या ठिकाणी गेलेत. शहरामध्ये बिडकीन असेल, पैठण रोडवर असेल, किती स्कीम चालू आहे, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या नातेवाईकाच्या नावावर कोणाकोणाची त्या ठिकाणी पार्टनरशिप आहेत हे देखील तपासलं पाहिजे. आणि त्याच त्याच बिल्डरला आणि त्याच त्याच लोकांना TDR देण्यासाठी या ठिकाणी हे केलं जात आहे. त्यामुळे मी आपल्याला सांगतो की आपल्याला विनंती करतो, आपण उपोषण सोडावं. या ठिकाणी आपलं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण कोणीही कोणीही स्वतःला त्रास घेऊन नागरिकांना न्याय देण्यासाठी पुढे येत नाही, परंतु तुम्ही सर्वजण आलात. आणि परत एकदा सांगतो, राज्यकर्त्यांना सांगतो, कृपया याला जातीच्या चष्म्यातून बघू नका. हे घर हे प्रत्येकाचं मायमाऊलीचं स्वप्न असतं. हे घर आहे, हा घर देणारा वरचा आहे, परमेश्वर आहे. तुम्ही हिसकून घेणारे कोण नाही. कायद्यावर माझा भारत चालतो. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनाप्रमाणे प्रत्येकाला तुम्हाला कायद्याने मोबदला द्यावा लागेल आणि ते मोबदला घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. आणि मी विशेष आभार माननीय पोलीस आयुक्त, पूर्ण पोलीस प्रशासनाचे करतो. वेळोवेळी आम्हाला त्यांनी सहकार्य केलं. आम्ही देखील त्यांच्या शब्दांचा मान या ठिकाणी ठेवू. युनुस भाई यांना दुपारीच आम्ही सर्वांनी विनंती केली, परंतु त्यांनी आग्रह धरला की सर्वजण मिळून चर्चा करू, कारण गावाच्या लोकांसाठी मी बसतो, मी एकटा निर्णय कसा घेऊ, बरोबर ना? त्यामुळे सगळ्यांशी चर्चा झाली. मी हात जोडून विनंती करतो, तुम्ही या ठिकाणी हे उपोषण थांबवावं. आपण या सर्व फाईल्स वेगवेगळ्या वकिलांकडे दिलेल्या आहे. टप्प्याटप्प्याने आपण न्यायालयीन लढाई लढतोय. न्यायालयात आपण न्याय मिळवू आणि 4-5 दिवसामध्ये आपण जन आंदोलन याच्यामध्ये सुरू करू. निवडणूक महत्त्वाची नाही, आपल्याला नागरिकांचे जीव महत्त्वाचे आहे. आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी वार्डावार्डात आंदोलन सुरू करू. आणि सरकारने आपल्याला शब्द दिला आणि मला विश्वास आहे सरकार तो शब्द पाळेल. परत एकदा आपण शासनाला फॉलोअप घेऊ, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे फॉलोअप घेऊ, सगळ्यांना न्याय मिळवून देऊ, एवढी अपेक्षा मी या ठिकाणी.
सर, एक सवाल ये है, मैंने आपका सवाल उनसे किया था माननीय कमिश्नर साहब से कि विनोद पाटिल बार बार नागरिकों के लिए आंदोलन कर रहे, तो उन्होंने स्पष्ट कहा कि आंदोलन से मुझे कोई फ़र्क नहीं पड़ता, मैं घर तोड़ने वाला हूँ हर एक के, जो भी इलीगल है. और वो मुबदले की रही बात, तो उसे कैसा देना है वो मैं देखूंगा, किसी के बोलने से मैं मुबदला नहीं दूंगा.
बिल्कुल मत दीजिए. मेरे ख्याल से वो कोई अलग राज्य से आए होंगे, अलग राष्ट्र से आए होंगे, या उनको फिर यहाँ का लॉ नहीं पता होगा. अगर उन्होंने ऐसा बोला तो बहुत अच्छी बात है. आप वो बिल्कुल घर तोड़ सकते हैं और उनमें हिम्मत होंगी तो तोड़ दे, और उनमें हिम्मत होंगी तो हाई कोर्ट में जाके बताए कि आपने कोर्ट में कहा था कि हम आपको सभी को पूरी फॉर्मेलिटी करेंगे और हम बिना फॉर्मेलिटी लोगों के घर तोड़ रहे हैं. आपने एफिडेविट दिया है कोर्ट में की सर्व गोष्टींचं पालन करून नियमितप्रमाणे कारवाई करून आम्ही घरं तोडू. ही नियमित कारवाई आहे का? एखादा जिद्दी मुलगा शाळेमध्ये जसा असतो की मुझे ये खिलौना चाहिए, वैसा खिलौना आप हमारा घर मांग रहे, जिद मत करो. मैं पीछे भी बोला था, आज भी बोला था, आपकी हमारी जाती दुश्मनी नहीं है. हम बहुत अच्छी तरह कोर्ट जानते हैं. फिर इस तरह से पीछे लगेंगे.